नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक सतरा ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लजमध्ये शॉक लागून झाला महिलेचा मृत्यू. किराणा दुकानात लाईट लावताना बसला विजेचा धक्का. नीता शिवाजी मुधोळे असं आहे दुर्दैवी महिलेचं नाव. बेळगाव वेंगुर्ला आणि बेळगाव कोवाड रस्त्यावरील खड्ड्याबाबत लवकर कारवाई करावी. बावीस ऑगस्टपर्यंत सदर रस्त्यावरील खड्डे भरून घ्यावेत, अन्यथा तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील शिनोळी इथं रास्ता रोको करणार. जुनी पेन्शन द्या या मागणीसाठी कोल्हापुरात महामोर्चा. पेन्शन संघटनेचा एल्गार. सर्व संघटना एकवटल्या. नो पेन्शन नो वोट, एकच मिशन जुनी पेन्शन या घोषणांनी परिसर दुमदुमला. प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं आमदार राजेश पाटील यांचा सत्कार. प्राथमिक शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी घेतला पुढाकार. आमदार पाटील यांच्या प्रयत्नाने तालुक्यातील सुमारे दीडशे जागांची झाली भरती. महिला डॉक्टराच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ महागावात निषेध. संत गजानन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संपाला दिला पाठिंबा. अत्यावश्यक सेवा वगळून हॉस्पिटलचे इतर कामकाज ठेवण्यात आले बंद. आजरा वैद्यकीय सेवा आज पूर्णतः बंद. कोलकाता प्रकरणी वैद्यकीय समूहाने घेतला निर्णय. आजरा ग्रामीण रुग्णालयात सुरू होती फक्त अत्यावश्यक सेवा. आजऱ्यातील श्री रवळनाथ प्राथमिक विद्या मंदिरात एक राखी सैनिकासाठी आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत घेतला कार्यक्रम. बेळगाव येथील मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटकडे करण्यात आल्या राख्या सुपूर्द.